आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंगळवारच्या पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान नारायणगाव ST स्टँडच्या बाजूला असलेल्या व वराडी मेडिकलच्या शेजारी असलेल्या अष्टविनायक रेडीमेड्स या नारायणगाव बाजारपेठेतील कपड्याच्या दुकानाला आग लागली. यामध्ये मोठी आर्थिक हानी झाली आहे. या घटनेत कोणत्याही स्वरूपाची जीवितहानी झाली नाही. या दुकानात असलेला लाखो रुपयांचा कपड्यांचा माल जळून खाक झालाय. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे व ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं जमून ही आग नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. तसेच जुन्नर नगरपालिकेचे दोन बंब देखील ही आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. नारायणगाव पोलीस स्टेशनचा देखील स्टाफ या ठिकाणी उपस्थित राहून आग नियंत्रणात आणण्याचा आटोकाट प्रयत्न केले जात आहेत. दुकानाचा विमा आहे की नाही ही माहिती मिळू शकली नाही. जर असेल तर त्या दुकान मालकाला आर्थिक भरपाई मिळू शकणार आहे. हे दुकान भर बाजारपेठेत असल्यानं आजूबाजूला अनेक महत्त्वाची दुकानं व व्यवसाय आहेत. त्यामुळे ग्रामस्थांकडून व अग्निशामक दलाकडून शर्थीचे प्रयत्न आग विझवण्यासाठीचे सुरू होते. जर सदर आग आटोक्यात आली नसती तर पूर्ण मुथा मार्केट व शिंदे मार्केट जळून खाक झालं असतं. 17 तारखेला सायंकाळी 200 फुटावर शिवजयंती निमित्त कार्यक्रम साजरा होतोय. जर आग त्यावेळी लागली असती तर मोठी जीवितहानी झाली असती, अशी चर्चा नागरिकांमध्ये ऐकायला मिळतीये. दरम्यान नारायणगाव शहरात अग्निशमक दल यंत्रणा 24 तास उपलब्ध ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान न्यूज, नारायणगाव, जुन्नर, पुणे.